आतमध्ये एक साप आहे. एक कुंड आहे पाण्याचं, आतमध्ये एक साप आहे. तो पण एक साप आहे. हे बघा. तो पण आपला सहावा किल्ला जो असणार आहे तो हरिश्चंद्रगड असणार आहे. आणि आपण आपल्या ट्रेकला स्टार्ट केले. 15 मिनटाच्या ट्रेकनंतर आपल्याला हे असे लॅडर इथे लावलेले दिसतील, रेलिंग्स, कारण इकडून वरती चढायला खूप अवघड आहे, म्हणून गव्हर्नमेंटने इथे हे लॅडर्स लावल्यात. पण आपण जेव्हा हडसरला गेलो होतो तेव्हा पुष्कर आणि करून एक वरती एक किल्ल्यावर होतं. सेम तसंच हे बघा इथे पण आहे, तलाव आहे, मंदिर आहे आणि तिथे बघा असे रूम्स आहेत. जेव्हा आपण तिकडे गेलो हडसर किल्ल्यावर तेव्हा त्या रूम्समध्ये देव ठेवलेले होते.